मी किती अधिकाऱ्यांना जेलमध्ये टाकतो याचा रेकॉर्ड करायचा आहे, नितीन गडकरींचा सनदी अधिकाऱ्यांना इशारा. माझ्या राजकीय आयुष्यात माझ्याकडून आता चांगले रस्ते झालेले आहेत. आता मी किती अधिकाऱ्यांना जेलमध्ये टाकतो, कितींना सस्पेंड करतो याचा रेकॉर्ड माझ्या हातून झाला पाहिजे. यासाठी मी देशात हात धुवून मागे लागलेलो आहे, असं म्हणत पुन्हा एकदा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी अधिकाऱ्यांना इशारा दिला आहे. यावेळी नागपूर महापालिकेच्या आयुक्तांना त्यांनी चिमटे काढलेत. नागपुरात मनपाच्या विविध विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमावेळी केंद्रीय परिवहन आणि रस्ते मंत्री नितीन गडकरी यांनी सरकारी अधिकाऱ्यांवर ताशेरे ओढले. जनतेला शिक्षा होते, पण जे अधिकारी नियमानुसार वेळेत काम करत नाहीत त्यांचं काय करायचं, असा सवाल गडकरी यांनी उपस्थित केलेला आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे आपल्या बेधडक वक्तव्यामुळे आणि पारदर्शक कामगिरीमुळे सर्व परिचित आहेत. रस्ते, हायवे, उड्डाणपूल आणि द्रुतगती महामार्ग बनवण्यासाठी त्यांची देशभरात ओळख निर्माण झाली असून अधिकारी आणि ठेकेदारांनी कामचुकारपणा केल्यास ते त्यांच्यावर थेट कारवाईचा इशारा देतात. आता होम ग्राउंड असलेल्या नागपूरमध्ये महापालिकेच्या विकास कामांच्या भूमिपूजन सोहळ्यावेळी त्यांनी नागपूर आयुक्तांना चिमटे काढत कामचुकार अधिकाऱ्यांना चांगलाच दम भरलेला आहे. आपण जनतेशी प्रामाणिक राहिलं पाहिजे. गोड गोड बोलतात म्हणून कोणाचं ऐकायचं नाही. जनता हीच मालक आहे, त्यांची कामे झाली पाहिजेत. जी व्यवस्था न्याय देत नाही ती उखडून टाकायला हवी, असे परखड भाष्य नितीन गडकरी यांनी केलं आहे. जी व्यवस्था सर्वसामान्यांना न्याय देत नाही त्याला उखडून फेकलं पाहिजे. मी काम केलं नाही तर मुर्दाबाद करणे तुमचा अधिकार आहे, असं म्हणत नागपूरच्या जनतेसाठी आपण काम करत असल्याचं नितीन गडकरी यांनी म्हटलेलं आहे.
आता बावनकुळे साहेबांनी की एक आठवड्यात लिस्ट पूर्ण कर करून देतो म्हणून सांगितलं. आता त्यागी साहेब गेले का? आता हे लिस्ट झाल्यानंतर काम नाही झालं तर ते जबाबदार राहतील. कसं आहे, जनतेला जरूर शिक्षा होते, पण जे अधिकारी वेळेवर नियमाप्रमाणे काम नाही करत त्याचं काय करायचं हाही प्रश्नच आहे. बावनकुळे साहेब, तुम्ही आता मंत्री आहात, तुम्ही याची चौकशी करा. आणि मी तर आता असं म्हणतो की माझ्या आयुष्यात आता चांगले रस्ते बनले. आता आता मी किती कॉन्ट्रॅक्टरला जेलमध्ये टाकतो, किती अधिकारी सस्पेंड होतात, त्याचाही रेकॉर्ड माझ्या हातून झाला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. तर मी देशात आता हात धुवून मागे लागलो आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण जनतेशी प्रामाणिक आहोत. गोड गोड बोलतात म्हणून आपण कोणाचं ऐकायचं काही कारण नाही. ह्या जनता मालिक आहे, त्याचे कामं झाले पाहिजे आणि जी व्यवस्था न्याय देत नाही ती उघडून फेकली पाहिजे. मी पण मंत्री आहे, मी हे सांगतो तुम्हाला, जर मी काम नाही केलं तर तुम्ही माझा मुर्दाबाद करणं तुमचा अधिकार आहे. त्यामुळे हे शहर सुंदर झालं पाहिजे, स्वच्छ झालं पाहिजे. हे देशातलं पहिलं शहर आहे कमिशनर साहेबांनी सांगितल्या, त्याचं उद्घाटन झालेलं आहे. साहेब, आता अजून किती टाक्या बाकी राहिल्या की झाल्या सगळ्या? आता शंभर टक्के झाल्या. त्यामुळे नागपूरच्या सर्व भागामध्ये आपण येणाऱ्या काळात कमीत कमी अठरा तास पाणी सर्व भागामध्ये निश्चितपणे पुरवणार आहोत आणि हे देशातलं पहिलं शहर आहे की जे ट्वेंटी फोर बाय सेव्हनचं आपले स्वप्न पूर्ण करणार आहे.
Bureau report, S B N Marathi.